चला फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आणखी पार्ट 2मध्ये. तर हा आहे आपला आणखी राष्ट्रीय पार्कचा आहे, तर हाच व्हिडिओ आहे. आणि इथे आता आमचा आणखी रील्ससाठी वगैरे फोटोशूट सुरू आहे, त्याचबरोबर विहाराची सुद्धा तुम्हाला माहिती देत आहे, तर तुम्ही नक्की बघा.
इथे पाणी, हे झाड बघ किती सुंदर आहे.
हे मूर्ती पण छान वाटतं.
वा हो.
हे मूर्तीचं काय नाही मला इकडे.
हो, हे झाडापाशी पण छान वाटत.
हो हो, तेच.
हे झाड बघ.
हे आता बनायला भरपूर दिवस आहे. इथे काहीतरी असं स्टेज सारखं राहणार आहे वरती वाटते.
हो, सर्व छान नाही, असं ब्रिज काहीतरी बनणार आहे.
अच्छा अच्छा, ब्रिज बनवून ते नाल्यावरून तिकडे जाता येईल.
ब्रिज बनत आहे त्याच्या आतमधून. हा हा, आणि इथून असं फिश राहणार आतमध्ये काच लावून.
अरे वा,
मग त्या स्टेजवर जायचं आपण इकडून असं.
अरे पण याला भरपूर वेळ आहे. हे आताची गोष्ट आहे ना.
कोणाचा बर्थडे इथं होईलच एखादाचा.
हां,
बघता बघता आणखी आम्ही समोर समोर आलेलो आहोत. तर हे बघा, इथे हे इतकं सुंदर झाड होतं, माहीत नाही कसलं झाड आहे ते, पण खूपच सुंदर दिसत होतं आणि तिथे फोटोज खूप सुंदर निघत होते.
हो हो, हे मूर्ती दाखवत आहे.
बघा, ही जी मूर्ती आहे ती मगाशी मी तुम्हाला जवळून दाखवली, आता दुरून दाखवत आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता की हा एरिया किती मोठा असेल. आणि जिथे तिथे तुम्हाला बुद्धांच्या मूर्त्या आणि म्हणजे सगळंच काही तुम्हाला इथे पूर्ण फुल डिटेल माहिती मिळेल. ते म्हणजे पूर्ण बुद्धाचं चरित्र जिथे वाचलं जाईल की काय अशा प्रकारे सुरू आहे. आणि मी सुद्धा इथे आता वंदन करून घेत आहे बुद्धांना. आणि त्याचबरोबर मग आता चला, आता आम्ही इथे थोडेसे आणखी फोटोज पिक वगैरे हे ते काढले आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं असं निवांत आम्ही या पगोड्याच्या खाली बसलेलो आणि साईडनी, आणि मग त्याचबरोबर इथे थोडंसं बसून छान वाटत होतं इथे आम्हाला, म्हणजे तो वारा आणि शुद्ध हवा आणि खूप सुंदर, म्हणजे खूपच सुंदर.
आता सेल्फी काढू. युट्यूबवर नाही, हे साधंच सुरू आहे.
साधं सुराई. नाही, इथं गार वारा छान येत आहे पा.
हो ना, इतकं सुंदर हवेत आहे ना, मस्त वाटत आहे. इथं बस, इथं सरक तिकडं.
छान गार वारा आहे है ना,
छान वाटतंय इथं, निवांतपणे वाटतंय एकदम.
छान वाटतं. एखाद दिवशी असं त्रासलं घरचे तर इथे येऊन आपण नक्कीच बसू शकतो, नाही?
तर इथे जे पॉझिटिव्ह वाईब्स होते ना ते खूप सुंदर होत्या. आणि इथे म्हणजे आम्ही सगळ्या फ्रेंडनी खूप फन केलं, एन्जॉय केलं. त्याचबरोबर खूप मनमोहक इथे दृश्य होते बुद्धांच्या, त्या अतिशय सुंदर कोरलेल्या आणि त्याचबरोबर इथे म्हणजे खूप सुरेख सुंदर अशा मूर्त्या ठेवलेल्या होत्या. आणि जो आजूबाजूने आता एरिया बनत आहे तो सुद्धा आणखी सुंदर होता. तिथे म्हणजे त्याने असं काहीतरी हेच करेल, खूप सुंदर म्हणजे मुलांना खेळण्यासाठी तिथे पार्क वगैरे राहीलच, कारण की त्याचं नावच आता राष्ट्रीय उद्यान असं जेव्हा ठेवलेलं आहे तर तिथे खरंच खूप सुंदर बसेल दिसेलच ते तुम्हाला.
ते जेव्हाही बनेल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच आणखी एकदा याचा टूर नक्कीच तुम्हाला नेईल. आणि त्याचबरोबर इथे खूपशी झाडं होती, झाडांबरोबर खूपशी इथे पालवी पडलेली होती झाडांची, जी वाढलेली पाने वगैरे आहे. आणि इथे म्हणजे हा खूप डीपमध्ये, खूप आतमध्ये आहे. तर मी आज जाते याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देऊन देते या विहाराबद्दल. तर हा जो विहार आहे तो आहे, तर हे बघा इथे म्हणजे मला वाटते छोटे मोठे लग्न होत असेल, कारण आतमध्ये खूप छानसं असं म्हणजे खूप मोठं, म्हणजे खूप मोठं म्हणण्यापेक्षा म्हणजे छान आहे, बऱ्यापैकी आहे. तर हॉल आहे आणि त्याचबरोबर ओपन गार्डन आहे. आणि हा एरिया आहे, हा आहे चंद्रपूरमध्ये अष्टभुजा. अष्टभुजाच्या अंदर एक रमाबाई नगर आहे. खूप छोटे छोटे रस्ते आहेत आणि रमाबाई नगरच्या आतमध्ये आहे हे भदंत चंद्रमणी राष्ट्रीय पार्क असं याचं नाव आहे. तर हे बघा इथे कार वगैरे आलेली आहे. रस्ता छोटा आहे मात्र कार येऊ शकते अशा प्रकारे रस्ता आहे. एक कार येईल एवढा रस्ता आहे. आणि हे बघा आता हा इथून सुरू झाला, तिकडनं सुरू झाला हा यायचा रस्ता. तर आम्ही याला आता घरी जायचं होतं, पण जाता जाता हे काही बुद्धाची मूर्ती इतकी सुंदर ठेवलेली होती तर मन काही आवरेना आणि तिथून काही आम्हाला निघावंसं वाटत नव्हतं. त्याच्यामुळे मग आणखी आम्ही रिटर्न आणखी त्याच दिशेने परतलो. बुद्धांची मूर्ती बघितली, तिथे काही फोटो काढले, पिक काढले, तिथली ती पॉझिटिव्ह वाईब्स घेतली. आणि त्याचबरोबर इथे आणखीसुद्धा हे तुम्हाला दाखवायचं राहून गेलेलं होतं. तर इथे जेव्हाही बनेल तेव्हा इथे म्हणजे सगळ्याच गोष्टींची तुम्हाला इथे सुविधा मिळेल, काही कमतरता वाटणार नाही. अशा प्रकारे ते जेव्हाही बनेल तेव्हा ते राष्ट्रीय उद्यान खूप सुंदर बनेल. आणि आम्ही आणखी समोर समोर जाऊन तुम्हाला इथे काहीसे दाखवायचं होतं, तर त्याच्यामुळे ते राहून गेलेलं. आणि हे अगदी फ्रंटवरच हे ज्या मूर्त्या बनवणार आहे आणि खालती अशा गोलगोल अशा पाच आहे आणि वरती एक उभी आहे बुद्धांची मूर्ती. हे जेव्हाही बनेल तेव्हा ती अतिशय सुंदर दिसेल. बरोबर इथे दगडांनी आणखी यांनी भारतचा नकाशा वगैरे काढलेला आहे, तो सुद्धा आहे. इथे मी काहीसे रील्स घेतले आणि गोल गोल फिरून तुम्हाला पूर्ण परिसर दाखवत आहे शॉर्टमध्ये का होईना. तर मी सुद्धा आणि माझ्या फ्रेंडनी सुद्धा आम्ही सगळ्यांनीच इथे म्हणजे खूप फन केलं, खूप मजा केली. इथे रील्स वगैरे काढले आणि त्याचबरोबर म्हणजे हा मी थोडा स्पीडमध्ये व्हिडिओ केलेला. आणि इथे आता बघा सूर्य मावळत आहे आणि आता आम्हाला जायचं आहे. आता हे बघा हा भारताचा नकाशा आहे, जो की जेव्हा बनेल तेव्हा इथे हिरवळीने सगळेच भारतामध्ये जे जे राज्य ठिकाण आहे ते तुम्हाला दाखवण्यात येईलच. तर आणि त्याचबरोबर बघा आता आम्ही म्हणजे आतमध्ये नाही का इथे काहीतरी होतं ते तुम्हाला दाखवायचं म्हणून मी आता आतमध्ये हे एकदा बघून घ्या, अतिशय सुंदर आहे. इथे म्हणजे फोटोज काढायला आणि सोबत इथली वाईब्सच खूप पॉझिटिव्ह होती. आणि इथे आंब्याचं झाड वगैरे होतं खाली, तर ते मला असं आंबे म्हटलं की एक पहिले <laughs> आठवतं, त्याच्यामुळे ही फ्रेंड होती आतमध्ये गेलेली. इथे माहीत नाही स्टेजमध्ये काय होतं, मलासुद्धा पाहायची खूप उत्सुकता लागलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं चला आता बघूया. तर आता हेही सुद्धा बनतच आहे. तरी बघा इथे खूपशं असं खालती वगैरे काही काही ठेवून आहे, म्हणजे कामाच्याच वस्तू असेल त्यांच्या. तर इथे जेव्हाही बनेल तेव्हा ते खरंच खूप सुंदर दिसेल. हे अगदी गोट्यांचं बनवलेलं आहे, सिमेंटचं वगैरे. आणि इथे दोन रस्ते दिसले, एक अलीकडे आणि एक सरळ होतं असा रस्ता बघा, हा एक आहे आणि एक समोर आहे. तर अशा प्रकारे.
तर एवढं आहे. आता आतमध्ये जेव्हाही बनेल तेव्हा मलाही नाही माहिती, ते आयडिया नाही तिथे काय बनेल. आणि बाहेर बघा इथे पूर्ण नाव लिहून आहे. आल्याबरोबर एंटर जसं होतं ना, हे बघा हा जो गेट आहे इथून बघितलं की डायरेक्ट ते दिसतं, म्हणजे त्याचं नाव आणि सोबत तो हॉल जेव्हाही बनेल माहीत नाही तेव्हा बनेलच तो. आम्ही आता निघालो आहोत बाहेर. बाहेर होती मुलं खूप सारी खेळत आणि आमच्या स्कूट्या वगैरे बाहेर ठेवलेल्या होत्या. मग आम्ही निघालो. निघता निघता आम्ही आता बड्डेचा आता झाली होती संध्याकाळ आणि आता आम्हाला होतं हिचा बड्डे करायचा फ्रेंड्सचा. तर बड्डे करायच्या आधी आम्ही वेळ होईल म्हणून आधी देऊन दिलं, आधीच मेन्यू कार्ड घेतला आणि ऑर्डर देऊन दिला आम्हाला जे जेवायचं होतं ते. आणि संडे होता, संडेमध्ये सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे सगळेजण आम्ही बड्डे कोणत्याही दिवशी असो पण संडेलाच करतो, कारण संडेला सगळेजण फ्री होतात आणि त्याचबरोबर मुलं वगैरे घरी राहतात तर राहून जातात. कधी कधी आम्ही मुलांनासुद्धा घेऊन येतो, नाहीतर कधी कधी येतो. तर अशा प्रकारे आता ऑर्डर वगैरे दिला, त्याचबरोबर केक वगैरे मस्तपैकी आम्ही घेतलेला सगळ्यांनी मिळूनच आणि मस्त तिचा बड्डे केला आणि तिने सगळ्यांना पार्टी दिली. तर आम्ही पार्टीमध्ये काय एन्जॉय केलं ते तुम्हाला समोर दिसेल. पण चला आता आपण हिचा आधी बड्डे करून घेऊया. ही कापत आहे केक, त्याचबरोबर आपण सगळेजण हिला विश करूया. आणि हा आता बड्डे आहे हा जो म्हणजे आम्ही कोणत्याही फ्रेंड्सची आम्ही 4-5 जणी मिळून कोणत्याही फ्रेंड्सचा बड्डे असो तर आम्ही असाच करतो. तर आता चला आपण आता हिला विश करून घेऊया.
चला लावा. अरे
नाही लागत आहे. असं असं पकड तू.
तिथं ठेव आणि तू लाव आणि मग अजून काढून घे तिथून केक मधून.
अरे अरे, गेला. गेला माझा. नाही होता चालू परत बंद होऊन गेला.
माझा आहे.
हा?
माझा आहे.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Sushma. Happy birthday to you. कापा.
अरे फोटो.
नाही, मी पूर्ण तुझाच आहे, स्पेशल तुझा आहे. हा, तर मग हॉटेल दाखवावं लागेल ना. हां, happy birthday
तिला एकच चमच भरवा, तिला थोडं थोडं चारा पण. हे तू जास्तच घेऊन ये. हो ना.
तर अशा प्रकारे तिने कट केला. पण केक कट जेव्हा केला तेव्हा हसू यासाठी आलं, कारण आमच्याकडे केक कट करण्यासाठी तर चाकू होता, पण मात्र तिने चमच्यानेच घेतला, चमच्यानेच केला. तेही बरंच झालं, कारण ते एक म्हणजे चमच्यानेच बरोबर तिला चारता आले. आणि आम्ही सगळ्यांनी तिला केक भरवला मस्तपैकी आणि केकची टेस्टही खूप सुंदर होती. बर्थडे खूप छान झाला, बर्थडे गर्लही खूप सुंदर दिसत होती. त्याचबरोबर आम्ही सगळ्यांनी पीक घेतले, आम्हीसुद्धा सगळेजण छान दिसत होतो असं म्हणूया. आणि त्याचबरोबर चला आता हिचा बर्थडे मस्तपैकी एन्जॉय करतच आहोत. आणि हे हॉटेल अतिशय सुंदर होतं. आणि हॉटेलमध्ये मेन म्हणजे लोकं नव्हती, मोजकी एक दोन लोकं होती. तर हा हॉटेल आम्ही नेहमी तुम्हाला या हॉटेलमध्ये दिसतच असेल, कारण हा स्पेशल ठरलेला आमचं हॉटेल आहे. तर इथली बिर्याणी खूप फेमस आहे, त्याच्यामुळे मग आम्ही इथेच येतो बिर्याणी वगैरे खायला. आणि स्पेशली आम्ही जास्त करून बिर्याणीच खातो आणि म्हणून संडे पाहूनच येतो. तर आम्ही सगळ्या जणीला आम्हाला चालतं नॉनव्हेज, तर त्याच्यामुळे आणि पार्टी म्हटलं की नॉनव्हेजची बरी वाटते, त्यातही जर संडे असेल तर, नाहीतर मग व्हेज खाणं आम्ही प्रेफर करतो जर मंडे वगैरे असेल तर. तर त्याच्यामुळेच आम्ही संडेच पाहून येतो. आणि हे बघा सगळेजण आपापल्या परीने सगळेजण तिला केक वगैरे भरवत आहे आणि त्याचबरोबर मग आम्हीसुद्धा केक वगैरे खाल्लेला आणि सगळ्यांनीच खाल्ला, आणखी फोटोज शूट केले. आणि हा हॉटेल अतिशय सुंदर, फक्त एक तर चला बोलण्या बोलण्या सगळ्यांनीच बड्डे गर्लला केक वगैरे दिलेला आणि त्याचबरोबर आम्ही सगळ्यांनीसुद्धा एन्जॉय केला. फ्लेवर वगैरे अतिशय सुंदर होतं. त्याचबरोबर इथे आमचे छोटेसे का होईना पण रील्स इथेसुद्धा निघालेले आणि काहीसे फोटो काढले. म्हणजे लेडीज असेल आणि फोटो नाही काढेल तर ती खूप दुर्लभ गोष्ट असतं असं म्हणू शकतो, ते जे की आपल्याला कधी दिसणार नाही. लेडीज कुठे गेली तरी आधी फोटो करून घेईल. सगळ्यांनीच तिला केक भरवला. त्याचप्रमाणे मी सगळ्यांचीच व्हिडिओ इथे टाकत आहे. आणि हा हॉटेल म्हणजे वरती आम्ही इथे आलेलो होतो, इथे खाली होता, तिथे काहीसे आम्ही पिकसुद्धा काढले, ते सुद्धा मी टाकत आहे. खूप गोड पीक निघाले इथले. आणि हा बघा हा केक बरोबर आहे. आम्ही 6 जणी नमुने इथे तुम्हाला उभे दिसतच असो. त्यानंतर मग मस्तपैकी याला इथे रोस्टेड मसाला पापड आलेला, तो आम्ही एन्जॉय करत आहोत. आणि त्याचबरोबर मग तो चिकन फ्राय आलेलं, तर त्याचबरोबर आता ते सुद्धा आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करू त्या रायत्याबरोबर. आणि त्याच्यानंतर मग आता आपण आता जाणार आहोत. आपला झाला आहे व्हिडिओ म्हणजे ओव्हर झालेला आहे आपलं सगळं, ते म्हणजे बड्डे झालेला. आता केक वगैरे सगळं ठेवून घेऊ, सगळ्यांनी रुमाल बांधले आणि निघालो आम्ही घरी जायला.